वांगी धरायला लागलेत, फुलं फुलतायत. कट करते मला वाटतं हा सरडा वगैरे हे पाहू शकता आहे मित्रांनो, हा पाहू शकता. दोडका लागला इकडे, हा बघा छोटासा दोडका एक. पपई बघा किती मोठे झालेत आता, धरायला सुद्धा लागलेत. हाय मित्रांनो, kokani manish YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर संध्याकाळचे 5 वाजलेत, पाऊस वगैरे कमी झाला आहे. तर म्हटलं बघूया इकडे वांगी, दोडका, चिबडू, भेंडे वगैरे रोज अशी टाकले होते, त्यांना आता फुलं वगैरे यायला लागलेत. तर म्हटलं बघूया कितीशी धरलेत काय वगैरे. तर इकडे आलो होतो, तुम्हाला दाखवतो. इकडे माझ्या मागे वेल लावले होते, मे महिन्यातच लवकर लावले होते यावेळी, कारण मे महिन्यातच पाऊस चालू झाला होता तेव्हा वेल वगैरे लावले होते. तर आता आपण बघूया तिकडे जाऊन काय धरलेत वगैरे का ते. तिकडे जाऊन आता आपण बघू, मग तुम्हाला समजेल. पाऊस जास्त असल्या काळामुळे फुलं वगैरे गळून पडतायत, वेलांना जोर नाही लागत आहे. खूप जोरदार पाऊस चालू आहे सध्या. आता 2 दिवस झाले कमी आहे, बघूया कितीसं काय काय धरलं आहे तिकडे जाऊन. इथे माझ्या मागे वांग्याची रोपं आहेत. चला आता आपण तिकडे जाऊन बघू काय काय धरलं आहे, काय काय झालं आहे ते. तर मित्रांनो, ही आपली वांग्याची रोपं आहेत पाच सहा, बघा किती मोठी झालेली आहेत. कटिंग करायला पाहिजे होती, पण आता त्यांना फुलं वगैरे आले ते बघा, असे वांगी धरायला लागलेत, फुलं फुलतायत सुद्धा वांग्याची रोपं. तर कट नाही केलेली आहेत. हा इकडे चिबडाचा वेल आहे, कोणतरी कट करते मला वाटतं. हा सरडा वगैरे हे पाहू शकता इथे सुद्धा. माझ्या मते सरडा वगैरे रात्रीचं कोणतरी कट करून जातंय. इकडे एक चिबूड दिसतोय आपल्याला, पण तो कुसलेला आहे मित्रांनो, हा पाहू शकता कुसलाय तो, त्याला मूर लागले. इकडे तुम्हाला दाखवतो मी, खराब झालेला आहे तो मित्रांनो, कारण पाऊस सुद्धा खूप पडत होता त्याच्यामुळे असू शकतो तो पुसून गेलाय. हा बघा, इकडे चिबडाचा वेल आहे पूर्ण, फुलं येत आहेत अजून, बघू किती धरतात ते. एक दोडका लागला इकडे, पाहू शकता. हा इकडे दोडक्याचा वेल आहे आपला. हा बघा छोटासा दोडका एक कसा आलाय तुम्हाला दाखवतो, हे पाहू शकता. हा दोडका आहे. हा बघा, हा त्याच्यापेक्षा एक छोटासा आहे. दोडके आता धरायला लागले आहेत, पाऊस कालपासून कमी झालाय, बघू आता कितीशे धरतात.
आता इकडे बघूया कुठे धरले आहेत काय. इकडे कुठे काही दिसत नाहीत. फुलतायत आता, दोडक्याचा वेल फुलतोय हा. पावसामुळे त्याचा जोर कमी झाला, फुलं वगैरे येत आहेत. पपई बघा किती मोठे झालेत आता, पपई खूप मोठे झालेले आहेत. हे माकडांनी मे महिन्यामध्ये उड्या मारून झाड तोडून टाकलं होतं, त्याला 4-5 फाटे फुटलेत आणि मस्तपैकी पपई धरलेत त्याला. छोटे आहेत पण ठीक आहेत. हे इकडे वांग्याचे आहेत, तिकडे भेंडे आहेत, तिकडे तर भेंडे बघूया. हे आपले भेंडे बघा चांगले मोठे झाले आहेत, धरायला सुद्धा लागले आहेत, पाहू शकता तुम्ही. बघा चांगली रोपं झाली आहेत भेंड्याची सुद्धा. वांगी धरतायत आता. नागपंचमीला चाकरमाने आले होते ते घेऊन गेलेले आहेत. वांगी आपली धरली होती खूप, आता फुलतायत. इकडे सुद्धा एक आहे वाटतं वांगा, हे पाहू शकता लांब जातीची वांगी आहेत. हा गेल्या वर्षीचा भोपळ्याचा वेळ अजून जगलाय. इकडे सुद्धा एक आहे भोपळ्याचा वेळ, तुम्हाला दाखवतो. हा पहा गेल्या वर्षीचा आहे मित्रांनो, यंदाचा नाही आहे. हा पहा त्याला पालवी फुटत जाते, पाहू शकता जगलाय कसा. मे महिन्यातच पाऊस चालू झाला होता त्याच्यामुळे मला वाटतंय अजून सुद्धा जगलाय तो. आणि मित्रांनो हा आपला भोपळ्याचा ह्या वर्षीचा वेल, फुलं आलेत, पाहू शकता तुम्ही, फुलायला लागलाय. हा आपला ह्या वर्षीचा भोपळ्याचा वेळ आहे, चांगला पसरलाय पहा. भोपळ्याला धरायला अजून वेळ आहे, सराईवर धरतात, फुलं येत आहेत खूप. तर मित्रांनो हाय धरताय आता थोडं चिबूड लवकरच यंदा धरलाय, कारण गणपतीच्या आसपास धरले जातात. आपण भात कापणी वगैरे करतो तेव्हा चिबूड वगैरे धरतात, पण आता लवकर वेळ टाकला होता मे महिन्यातच, त्याच्यामुळे आलाय. आता पाऊस आलाय, बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय मित्रांनो. तर आता मी जातो घरी, पाऊस आलाय. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.